बाबासाहेबांनी सर्वस्व दिलं, पण आपण त्यांना विसरलो. का? कारण आमचं भागलंय. अरे, पण आपल्या पुढच्या पिढ्यांचं काय? युवकांनो, आता पुढची जबाबदारी आपली आहे. चळवळीची ती झोपडी आजही भुकेली आहे.
कोवळे ते बाळ तुझे, वाट येण्याची तुझ्या बघेना. तार आले, बाळ निजले, खांद्यावर खेळाया उठेना. हाका दिले तू सर्व तुझे, स्वार्थी जन हे मनीही ठेवेना. बाभी मारे त्याग तुझे, भरल्या उदरास ते हे कळेना. बोट सुटले, चालाया शिकले, तान आईकडेही बघेना. चळवळीची झोपडी ती आहे भुकेली का तुज दिसेना.